खरं तर मीडिया एक वेगळ्या प्रकारचं चित्र रंगवण्याचं काम करतोय. प्रत्येक पक्षाला उमेदवारी मागण्याचा 100% अधिकार आहे. तो ती उमेदवारी मागतोय, पक्षाचे नेते मागतोय. त्यांची उमेदवारी मागत असताना तिथं माझ्या नावाचा कुठं उल्लेख त्यांनी केलेला नाही. ते त्यांनी एवढंच सांगितलेलं आहे, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भारतीय जनता पक्ष असेल, आमच्या पक्षाला उमेदवारी मिळावी आणि तो तो भाग आहे हा निवडणुकीच्या माध्यमातून घटक पक्षाचा उमेदवारी मागण्याचा. मी तुम्हाला सांगतो, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, देशाचे गृहमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते अमितजी शाह यांच्याबरोबर बैठक झाली. आज देखील त्यांची बैठक मुंबईमध्ये, ते निर्णय नक्की घेतील, सकारात्मक घेतील. 2024चा उमेदवार मीच तुमच्या पुढे येईल, त्यावेळेस तुम्हाला देखील कळेल. मला आत्ता कुणावरती आणि कोणत्या पक्षावरती काही बोलायचं नाही, त्या बाबतीमध्ये मला बिलकुल चर्चा देखील करायची नाही.